नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझ्या चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आता आम्ही इकडे सड्यावरती बैल घेऊन चाललो आहोत टोवणी टो टोवणीची न जमीन धरूसाठी. आता टोवणी कशी करतात आपल्या कोकणात तो भाग मी पूर्ण तुमका व्हिडिओ दाखवणार आहे. आमच्या बानेवाडीतली माणसं पण आहेत तिकडे वरती, त्यांचाही व्हिडिओ करणार आहे. हे बघा, हे बैल आमचे आता सड्यावर चालले तिकडे पांदीत. बंटू पुढे घेऊन चाललो आ. तिथं जोत बांधणार, जमीन तयार करणार, नंतर ते रोप लावणार. पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हा, हे बघा, बैल आता घेऊन आम्ही सड्यावर चाललेलो आहोत तिकडे नांगरणीसाठी. हे बघा मंडळी, आता लावणी झालेली त्या मळ्यातली आणि आता टोवणीक सुरुवात झालेली आहे. बघा, आता जमीन धरतो आम्ही इकडे. आता हो तिसरो पालट आहे या भांग्यात, अजून दोन तासा करणार, त्याच्यानंतर टोवणी टवणार. तर हे बघा, ह्यो विलास आमचो हा जात धरून आहे बघा. आता नांगरणी चालू आहे, ही टोवणीसाठी नांगरणी आहे. हे बघा, अशी नांगरणी करूची लागता. ह्या सदा रान असता, ह्या डबल फिरवायचा, हे रान सगळा नाहीसा होता. हे बघा, ह्यो आमचो गावठण परिसर, तुमका जो मागच्या व्हिडिओत मी दाखवलं होतं गावठण परिसर. आता तुमका पूर्ण ही हिरवळ इकडची ही दाखवणार आहे, किती हिरवळ चा चारो इलो हे दाखवणार आहे. हे बघा, हे जोत आमचा. हे बघा, असा बाजूचा जरा रान बी नसता तर असा खणवता लागत आहे बघा. आणि ही आउट आउट म्हणजे काय, हे नाचण्याचा रो ह्या पेरलेला बियाणा, त्याचा ह्या रोप आहे इकडे. हे बघा, नाचणी पेरणी तुमका मागे व्हिडिओ दाखवलेला होता, हो नाचणो पेरलेलो आणि त्याचा रोप बघा आता इलेला मस्तपैकी. मध्ये मध्ये भेंड पण होत. हे रोप काढल्यानंतर भेंड्यांका खत माती घालणार आणि मग ते तयार होणार व्यवस्थित. हे बघा, असा ह्या रोप आहे इकडे. बघा, रोप एकदम खत मारून एकदम काळवी धरला ना. आणि इकडे नांगरणी चालूचा. आणि बघा, ही मेराची खानावळ म्हणतात, ते रानबीन असं साफसफाई चालली आहे. हे आता अजून दोनदा रान ह्या धरणार जमिनी, मग रान पूर्ण नाहीसा करून टाकणार इकडं तर, आणि मग हे टोवणी टोवणार. तोही तुमका व्हिडिओ दाखवणार आहे इकडे मी. हे बघा, इकडचं असं हो परिसर आहे बघा, काय हिरवळा बघा, ही निसर्गाची देणगी आहे. पूर्ण हिरवळ इकडे बघा, कसं चारो इलेलो बघा इकडे.
हे बघा किती चारो उंच बघा, पूर्ण हिरवळ झालेला निसर्ग आपलो. तुमका जो मी सांगतोय ना, मी कोकणातून निसर्ग रम्य कोकणातून सांगतोय म्हणतोय, हो निसर्ग आमचो. हे बघा ही बाई आमची खंता बघा कशी आहे ती. टोवण्यासाठी ही नांगरणी चाललेली आहे. हे बघा इकडे जोत धरून रवी तांबे. ते बघा अशी जमीन धरूची लागता. हे रान असता त्याच्यासाठी ही जमीन दोन चार वेळा धरूची लागता. हे बघा कसं जोत धरू ना बघा इकडे. हे बघा एका ट्रेनिंग देतो आम्ही इकडे जोत धरूची. हे बघा ह्यो आमचो बाबू नाही का? हां, एका ट्रेनिंग आहे, पहिल्यांदाच आता जोत धरलेला, कारण ट्रॅक्टरवर असता ह्यो कायम. बघा कसं जोत धरता तो बघा. ते आमचा जात हा, पण ते मी ट्रेनिंग देतोय कसं शेती तयार करतोय तो बघा आता ह्यो. हे बघा आता पहिल्यांदाच जोत धरलेला त्यांना तिथं हसता. हां, ही नाचण्या नाचणोसाठी जमीन आता तयार करतात. आणि बघा इकडे रोप काढतात नाचण्याचा. हे बघा इकडे तुमका दाखवतोय रोप कसा काढतात. ती आमची अलकी ही बघा. अलकी इकडे बघ चाल. हा ही बघा मोठी आई आहे. हा मोठी आई आहे. सुनबाई बघित मग तन्वी आई माझी कशी आउट काढते, कशी लावणी लावते, सगळं दाखवते. हा बघा इकडे गावठण परिसर हा पूर्ण बघा. आता तिकडे लावणी लावलेली आहे, पूर्ण हिरवळ इलेलो. आता शिकलो नाही, आता शिकत तर. हे बघा जमीन धरलेली आहे आणि आता इकडे ह्या रान निवडतोय. बघा आता रान साफसफाई करूची लागता तर तो नाचनो. हे बघा असं रान निवडूचा लागता. काय करणार माणसांना येत, त्याच्यामुळे माझ्या अर्थ ही पा पाळलेली आहे रानाची. माणसांक ताप येता, तापाची साथ दिली आहे ना, त्याच्यामुळे ही रान निवडूच आलेलं आहे बघा. आता गमेल घेऊन आता रान निवडतोय.
धरलेलो आणि पाऊस पण सतत होता. असा ह्या काम करून लागतं शेतात. तेव्हा ती दाण्याची भाकरी हा दोन दोन खाऊ खावी त्याच्यात नाही भेटतात भाकरी, त्या सगळा करूचा लागता तेव्हा ती भाकरी भेटतात. स्वयं का काय आपलं रोंप काढता स्वयं हा उभ्यानी. आता रान काढून परत एकदा धरणार, नंतर मग ते गुटा घालणार, नंतर मग टोवणी टोवणार. असं काम चाललेला प्रत्येक शेतकऱ्याचा. तुमका ह्या व्हिडिओत मी दाखवणारच आहे कोण कोण कशी शेती करतात, कशी टोवणी लावतात, तो भाग दाखवणार. ट्रॅक्टर बघ आमच्या साड्यावर. आता लावणी संपली आहे, लावणीचे व्हिडिओ गेलेले आहेत. आता हे टोवणीचा व्हिडिओ तुमका दाखवणार. हो बघा, ह्यो आता माझा व्हिडिओ करता इकडे. हा हो बघा, आमचं मास्टर, युट्यूबचे मास्टर होते आमचे ओमकार तांबे. हे बघा, हे बघा, याच माणसाने माका जा शिकवला ना पण येत नाही ह्यांना. हे बघा, आणि तो आता माझा व्हिडिओ करता. हो बघा, आता मी हे बघा, हे आता रान काढूचा माझ्यावर पंक्ती आहे बघा. हे बघा, आता रान स्वयंची आता टोनी दाखवतोय. स्वयं कसं रोंब काढताना तो आधी दाखवतोय. बघा रोंब कसं काढता तो, हुशार ऐकला यार. रोंबो जरा लहानच घेतला ना स्वयं जमता ना. शाबास, शिकव का वा. हा की टोवतं की शाबास, टोव टोव. हे बघा आता सुरुवात झालेली आहे इकडे टोवणी टोका. नाचण्याची टोवणी, ना दाण्याची भाकरी हवी ना, इतकी पोळये बिळये घालणारी, वडे बिडे घालणारी. घराच्या टायमाक भरपूर घातला होता आमका कामगारांका. आता टोवता मग घालीत दाण्याची भाकरी बिकरी. आमच्या मेस्त्रींका भाकरी बिकरी लागतात ना, पोळये बिळये, होय ना मजुरी. हो बघा रोंब काढता कसो बघा इकडे. बाबू कसं खत वाटता तो दाखवते आता. हो बघा, ह्यो आमचो बाबू, बारको बाबू. हा रोंबे बिंब काढणार असं बघा, हे असे रोंबे काढला नसते ना, आणि आता खत वाटतं.
आणि काय मोठी आई नाही इली
नाही रे, मंग्याकडे गेली.
काय म्हणतो काय? मंगलकडे गेली हा. मोठा काम कर मग आजच्या दिवशी होती म्हणजे एवढा टोन झाला असता. मग आज पाऊस पण नव्हतो. मंगलकडे गेली काय मंगल?
सगळं होईत नेत.
बघा रूप काय तो केलेला रविवार आहे ना, हा टोनी टो केलेलो हा. बघा होणार भारी आहे आणि खादड पण भारी आहे ना ते. आणि तो फुलीवर वाचला का म्हणतं काय म्हणतो?
होय होय. मग कोणता खाना आणलेला आता वेपर खाणार हो.
आणि दुकानचा खाना बिना आणलं की नाही? होय ना, त्याका वेप वेपर खाना
हो.
त्या का तैनात भारी केलंस तूस.
मग तैनातच हवी त्याची.
होय तो त्याचं काम करणार नाही.
मग
पोरांक कसा रे भूक लागता ना, वेपर म्हण काय म्हण असं काय ना काय खातच.
हो. आणि चायनीज मागतो संध्याकाळी.
संध्याकाळी चायनीज आणखी या काम मग हो गडी भारी पडायचो.
मग हो, असंच झाला.
हा हा
चायनीज होता.
नाचून होणार एक मन आणि एका चायनीज देऊन आम्ही सपलाव.
होय, तेच झाला.
हा काय मग बघ मग काय सांगता बघ. हा होय जा इकडे ते बघ चायनीज बोललो दाखवूया कसो.
अरे ज- जरा उठून तरी बघ हे.
हे बघा नाचणे टोवणी कशी करतात ही दाखवते. हे बघा कशी रोंबे काढतात बघा इकडे. आणि एक जण खत वाटता आणि मग टोवतात रोप जास्त तसं. हे बघा इकडे टोवतात म्हणतात ते. हे बघा, असं खत वाढवता लागतं. हे बघा इकडे टोवणी टोवलेली आहे. अजून काय भांगे शिल्लक टोवचे.
हे बघा, पावसामुळे असा उभ्यानी सुद्धा जेवचा येत आहे बघा शेतात. हे बघा, जेवण चाललं इकडे उभ्या उभ्यानी. पाऊस आहे ना, त्याच्यामुळे ह्या जेवचा इलेला उभ्यानी. हा हा म्हणता, ह्या जेवचा इलेला आता उभ्यानी.
हा. होय, का काय करणार, खंय बसणार?
हा हं, सगळा वल्ला. हे बघा, आता बैल आम्ही चरून आता घरी घेऊन चाललो. हे बघा, संध्याकाळचे आता पाच वाजलेत. पोटापिटा काढला नाही मस्तपैकी चरले, चारो पण भरपूर आहे ना. हे बघा, आता टोवणीची आज सकाळी जमीन धरली. बैलांना आता चरवल्यानंतर बैल हे बघा चालले आता घरी. हा!